ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
नगर पारनेर मतदारसंघाचे अजित पवार गटामध्ये असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके हे राजीनामा देणार अशा बातम्या प्रसिद्ध झाल्यात. मात्र माझा राजीनामा द्यायचा आणि मलाच माहिती नाही अशी प्रतिक्रिया आमदार निलेश लंके यांनी दिली आहे. मला माझ्या मतदारांना विचारात घेऊन निर्णय घ्यावा लागेल, त्यांना न सांगता मी निर्णय घेऊ शकत नाही. मात्र राजकारण कधी कोणत्या वळणावर जाऊ शकतं असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे.
तीन जणांचे फोन आले, पण मग अजून काय मी तर काय त्या प्रक्रियेत म्हणजे ज्या माणसाविषयी बातम्या येतात त्यालाच माहित नाही काही, त्यालाच माहित नाही काही. मला जर का असं इतकं मोठा निर्णय घ्यायचा म्हणल्यानंतर तुम्हाला सांगितलं असतं ना साहेब, तुम्हाला सांगितलं कसं होणार आहे? तुम्हाला सांगितलं असतं, माझ्या मतदारसंघात ज्या लोकांनी मला विधानसभेत पाठवलं त्या लोकांना तुम्हाला सांगावं लागेल ना मी असा निर्णय घेतला. मी बऱ्याच वेळा सांगितलं तुम्हाला, राजकारण कधी कुठल्या वेळेस कुठल्या वळणावर जाईल सांगता येत नाही आणि त्यामुळे अजून काय कुठल्या गोष्टीच्या मी शेवटच्या निर्णयापर्यंत आलेलो नाही. पण सध्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहे.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. NAGARSANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.